शाळा फुलेनगर शाळेला विशेष शिक्षक उचलवाड सर आणि कातुरे सर यांनी शाळेला भेट दिली आहे. भेट द्यायचं कारण म्हणजे आमच्या शाळेमध्ये हा जो आमचा विद्यार्थी आहे साई वाघ, हा एक विशेष विद्यार्थी असल्यामुळं त्याच्या वडिलांना आम्ही वाघ साहेबांना बोलून घेतलेलं आहे आणि या विद्यार्थ्याचं थोडंसं ट्रीटमेंट चालू असल्यामुळं मतिमंदची उचलवाड सरांना आम्ही बोलून घेतलं आणि उचलवाड सर आता त्या पालकांना पुढील मार्गदर्शन.
नाही, आता ते गोळ्या सुरू असल्या.
आता अशामध्ये कधी आला होता शेवटच्या?
नाही आला तुम्ही.
इथं आला
नाही, आम्ही ते बंदच नाही केलं.
गोळ्या कंटिन्यू चालू आहेत?
हा, ते काय ते बंदच नाही केलं.
गोळ्या कुठून घेत होते?
तुम्ही तर आपल्या तिथं मेडिकल.
कोणत्या मेडिकल?
ते दवाखान्यात.
किती रुपये खर्च येतो तुम्ही?
महिन्याला लागते आता ते लागली 7,000 या बाटी, या बाटी 10,000 लागते, ती बेकार लागेल बाकी. त्याची जास्त घेते.
तर तुम्हाला हे गोळ्या सिव्हिल मधून घेतलं तर फ्रीमध्ये पण भेटतात गोळ्या. तसं तिथं तुम्ही एक डायरी बनवायची, तिथं दाखवून द्यायचं आणि ह्याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयक्यू टेस्टिंग करून घ्यायची. की आयक्यू टेस्टिंग केल्यावर बुद्ध्यांक किती आहे ते आपल्याला समजतं, का तो मतिमंद मध्ये बसतो का बॉर्डर लाईन बसतो का नॉर्मल आहे ते आपल्याला कळतो आणि पुढं ट्रीटमेंट करण्यासाठी डॉक्टरना पण हे होतं आणि डॉक्टरना याच्यावर लिहिलेलं पण आहे की तुम्ही आयक्यू टेस्टिंग करा म्हणजे.
सारा तिथे.
हा, केलेलं आहे. तर आपले आता आमचं सरांचं बोलणं झालेलं आहे, खरात सरांशी, सिव्हिल हॉस्पिटलला खरात सर आपले साहेब, त्यांशी बोलणं झालं. त्यांनी सोमवारी या म्हणून सांगितलेलं आहे.
जाऊ सोमवार.
सोमवारी या, तुम्हाला पुढचं ट्रीटमेंटचं सगळी माहिती देतील सर. तुम्हाला आयक्यू टेस्टिंग केल्यानंतर पण गोळ्या कुठे भेटतील काही नाही सगळं व्यवस्थित सांगेल सर. पूर्ण नाव सांगा.